नमस्कार सर्वांना, Chhaya Rutuja Recipe तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नायलॉन शाबू बनवणार आहोत. प्रथम आपण शेंगदाणे तळून घेऊ. तेल गरम करायला ठेवलं होतं. शेंगदाणे जरा फिक्के लागतात म्हणून चिमूटभर मीठ टाकून घेऊ. शेंगदाणे असे लाल तळून घेऊ. कमी गॅसवरच तळून घ्यायचं याला. छान तळले आहे ते असे टिश्यू पेपरवर काढून घेऊ. त्याच्यानंतर नायलॉन चिवडा, नायलॉन शाबू आपण थोडं थोडं टाकून तळून घेऊ. नायलॉन शाबू तळण्यासाठी गरम चांगलं तेल झालेलं पाहिजे, गरम तेल पाहिजे ते, तरच ते चांगले तळले जातात. थोडे थोडेच टाकून घ्यायचे, तळून घ्यायचे थोडे थोडे टाकून. एकदा जास्त टाकले ते तळले जात नाही. ह्याला आपण आता शेंगदाण्यावरच काढून घेऊ. परत दुसरे टाकून घेऊ. बघा किती छान तळले जातात. त्याला आपण काढून घेऊ. किती छान तळले आहेत बघा. बटाट्याचा किस मी मोठ्या किसणीने किसून पाण्यामध्ये वीस मिनिटं ठेवले आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्यामध्ये असे पसरून एक तासासाठी असे ठेवलं. ते आता सगळे ड्राय झालेले आहे. त्याला आता आपण तळून घेऊ. बटाट्याचा किस तळण्यासाठी थोडा वेळ लागतो. त्याला आता आपण काढून घेऊ. बाकीचं टाकून घेऊ आणखी. अशाच पद्धतीने तळून घेऊ. आता हिरवी मिरची तळून घेऊ. हिरवी मिरची चांगली तळून घ्यायची. चांगली तळली तरच हा महिनाभर टिकतो. हिरवी मिरची जर ओलसर राहिली तर खराब होऊ शकतो चिवडा, म्हणून मिरची चांगली कडक तळायची. मिरची तळलेली आहे आणि ही मिरची याच्यावरच काढून घेऊ. गरम आहे तोपर्यंत त्याच्यावर पिठी साखर टाकून घेऊ, थोडंसं मीठ आणि ह्याला चांगलं हलवून घेऊ. बघा खूप छान झालेला आहे नायलॉन चिवडा. आपला नायलॉन चिवडा टेस्टी झालेला आहे. मला जर वेगळं खाऊ वाटत असेल, रोज रोज शाबू आणि भगर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे नायलॉन चिवडा बनवून बघा.